मुंब्रा इथे झालेल्या रेल्वे अपघातानंतर रेल्वे प्रशासनाने प्रवाशांनाच दोष देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता या अपघाताला रेल्वे प्रशासनच जबाबदार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आता रेल्वे प्रवाशांची माफी मागावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी केली आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ दोन उपनगरीय रेल्वे गाड्यांमधून पडून 5 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते. या चौकशीचा अहवाल आला असून या अहवालानुसार वरिष्ठ विभागीय अभियंता समर यादव आणि सहाय्यक विभागीय अभियंता विशाल डोळस यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेत. या अपघाताला रेल्वेचे अधिकारी कारणीभूत असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी रेल्वे प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी स्टेशन मास्तरांची भेट घेऊन निषेध नोंदवला. तसंच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माफी मागावी अशी मागणी केली. यावेळेस रेल्वे पोलीस दलाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांची भेट घेऊन पोलिसांचं अभिनंदन केलं. याप्रसंगी मनोज प्रधान म्हणाले की या अपघाताचा तपास करणाऱ्या रेल्वे पोलिसांना रेल्वेचे अधिकारी सहकार्य तर करीत नव्हतेच, शिवाय बॅगेमुळे अपघात झाल्याचं कारण पुढे करून तपास भरकटवण्याची दक्षता घेत होते. मात्र पोलिसांनी उत्कृष्ट तपास करून रेल्वे प्रशासनाच्या बेजबाबदारपणामुळे 5 जणांचे जीव गेल्याचं सिद्ध केले. त्यामुळे 2 अधिकाऱ्यांना जबाबदार धरून चालणार नाही, तर महाप्रबंधकांवरही कारवाई केली पाहिजे. तसंच गोरगरीब प्रवाशांना दोष देणाऱ्या रेल्वे प्रशासनाचे प्रमुख असलेल्या अश्विनी वैष्णव यांनी माफी मागितलीच पाहिजे. दरम्यान या अपघातानंतर सरकारनं मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखाचं अर्थसहाय्य जाहीर केलं होतं, ते अद्याप देण्यात आलेलं नाही. ही असंवेदनशीलता सहन करण्यासारखी नाही. सरकारनं आपलं आश्वासन तात्काळ पाळावं अशी मागणीही प्रधान यांनी यावेळेला माध्यमांशी बोलताना केली. याप्रसंगी ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, युवक जिल्हा कार्याध्यक्ष राजेश कदम, ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, जगत सिंग, दीपक क्षत्रिय, महेश भाग्यवंत, धर्मेंद्र अस्थाना, साहिल उदगाडे, हिरामण गंगावसे, दीपक गरुड, मयूर पाटील, पंकज सिंग इत्यादी उपस्थित होते.
कसं आहे, 9 जूनला जो अपघात मुंब्रा स्टेशनवर झाला त्या संदर्भात रेल्वे पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर एक FIR lodge झाला आहे आणि त्या FIRमध्ये रेल्वेचे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट रिस्पॉन्सिबल आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दोन गोष्टी यामध्ये आहेत. पहिले तर आम्ही रेल्वे प्रशासनाचा, सेंट्रल रेल्वेचा विरोधात आज आम्ही या ठिकाणी आलोय, कारण काय पहिल्या दिवसापासून अपघात झाल्यानंतर ते कम्युटर्सवरच त्यांचीच चूक होती असं सांगत आले होते आणि स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी झटकत होते. पण VJTIची बॉडी आणि गव्हर्नमेंट रेल्वे पोलीसनी चांगलं इन्व्हेस्टिगेशन केलं आणि ते केल्यानंतर दोषी हे सेंट्रल रेल्वेज निघालं. तर दोन टप्प्यात आमचं हे आहे की रेल्वे पोलिसांचा आम्ही आभार मानणार आहोत की त्यांच्यावर प्रेशर पण होतं असं स्वतः त्यांचे अधिकारी सांगतात.
सेंट्रल रेल्वेचे उच्च पदाधिकारी पण त्यांना फोन करत होते की याच्यात FIR lodge करू नका, पण ते न मानता त्यांनी FIR lodge केली. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला आम्ही आलोय. तसंच हे दोन अधिकारी ज्यांचे नाव आली आहेत, डोळस आणि यादव, त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांच्यावरती जनरल मॅनेजर किंवा जे असतील ज्यांची जबाबदारी होती त्यांनाही या केसमध्ये घ्या, अशी आमची इच्छा आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे अश्विनी वैष्णव साहेबांना आम्ही ठाणे च्या मार्फत आता आम्ही एक हे पाठवलंय की तुम्ही राजीनामा तर देणार नाही, पण कमीत कमी ठाण्यातल्या किंवा रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची माफी तरी कमीत कमी मागा, कारण त्या सेंट्रल रेल्वेच्या चुकीमुळे हा अपघात घडलेला आहे.
रेल्वेला.